दरम्यान विधिमंडळात आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक सुरू आहे. अर्ध्या तासापासून तिन्ही नेत्यांमध्ये बैठक सुरू आहे. विधिमंडळ समित्यांबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये गेल्या अर्ध्या तासापासून बैठक सुरू असल्याची माहिती आहे. विधिमंडळात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची ही सध्या बैठक सुरू आहे. अर्ध्या तासापासून तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. विधिमंडळ समित्यांबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती आता समोर येते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या तिन्ही नेत्यांमध्ये सध्या बैठक सुरू आहे. विधिमंडळात तिन्ही नेत्यांमध्ये गेल्या अर्ध्या तासापासून चर्चा सुरू आहे. विधिमंडळ समित्यांबाबत सध्या बैठकीत चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. या चर्चेनंतर आता समित्यांबाबत काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक सुरू आहे. गेल्या अर्ध्या तासांपासून या तिन्ही नेत्यांमध्ये बैठक सुरू आहे, चर्चा सुरू आहे. विधिमंडळ समित्यांबाबत या बैठकीत चर्चा सुरू असल्याची माहिती आहे.